नमस्कार. पाश्चराईज दूध उकळून प्यावे की गरम करून प्यावे? हल्ली बहुतांश घरामध्ये, दुकानामध्ये विकत मिळणाऱ्या पॅक दूध बॅग आणल्या जातात. त्या बॅगवर पाश्चराइज्ड मिल्क असे लिहिलेले असते. कच्चे दूध प्यायचे नाही हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे आपण दूधवाल्याने दिलेले किंवा मग डेअरीमधून सुटे घेतलेले दूध तापवून उकळून घेतो, ते योग्यच आहे. पण पाश्चराइज मिल्कच्या बाबतीत असे करण्याची गरज नाही. पाश्चराइज दूध उकळून थंड करून मुलांना देत असाल तर ते चुकीचे आहे, कारण पाश्चराइज दुधावर जी प्रक्रिया केलेली असते त्यामध्ये ते दूध खूप जास्त तापमानावर उकळले जाते आणि त्यानंतर ते लगेचच प्रक्रिया करून थंड केले जाते. यामुळे मग त्यातील बॅक्टेरिया, जंतू नष्ट होतात. त्यामुळे जर तुम्ही ते पुन्हा उकळत असाल तर त्यातील अनेक पौष्टिक व्हिटॅमिन्स कमी होत जातात. त्यामुळे पाश्चराइज दूध असे लिहिलेल्या पिशव्यामधील दूध पुन्हा उकळवण्याची गरज नाही. तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना गरम दूध पिण्याची सवय असेल तर ते 1-2 मिनिटे गॅसवर गरम करून प्या. आता साय येण्यासाठी आपण दूध उकळतो, त्या उद्देशाने तुम्ही ते उकळून घेत असाल तर ते ठीक आहे. पण साय येऊ देऊन त्याचे तूप करायचे नसेल तर मात्र पाश्चराइज दूध न उकळता पिलेले चांगले. धन्यवाद.